शिवसेना कोणाची, कोण पात्र आहे कोण अपात्र आहे याचा निकाल सध्या सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. म्हणजे याचा निकाल लवकरात लवकर लागण्याची शक्यता आहे. परंतु खरी शिवसेना कोणाची हे आपल्याला जनतेमार्फत कळणार ते तेवीस नोव्हेंबरला. जनतेचा पाठिंबा कोणाला आहे, एकनाथ शिंदे गटाला आहे की उद्धव ठाकरे गटाला आहे, हे आपल्याला कळणार तेवीस नोव्हेंबरला. काल अर्थातच वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं. जवळपास राज्यामध्ये सहासष्ट टक्के मतदान झालं. एकाच टप्प्यात मतदान होतं. आता दोन हजार एकोणवीस पेक्षा हे चांगलं मतदान आहे. म्हणजे जे टक्केवारी जर पाहिलं तर चांगल्या प्रमाणात मतदान झालेले आहे राज्यात. दोन हजार एकोणीस नंतर राज्यामध्ये भरपूर गोष्टी झाल्या, भरपूर घटना घडल्या. त्यात सर्वात महत्त्वाची घटना सांगायची झाली तर शिवसेना फुटली. एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे हे वेगवेगळे झाले. आता सध्याची परिस्थिती सांगायची झाली तर शिवसेना व तसेच धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे व त्याच्या विरुद्ध जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे हे सुप्रीम कोर्टात गेलेले आहे. आता त्याचा निकाल लवकरात लवकर म्हणजे त्याची सुनावणी लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. परंतु याचा निकाल जनतेतून तेवीस नोव्हेंबरलाच लागणार आहे. त्याचं कारण म्हणलं तर जवळपास एकावन्न मतदारसंघामध्ये थेट लढत होणार आहे. म्हणजे उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशी थेट लढत एकावन्न मतदारसंघात आपल्याला दिसणार आहे. आता त्या एकावन्न मतदारसंघाबद्दल जर चर्चा करायची झाली थोडक्यात, म्हणजे कुठे कुठे कसे कसे मतदारसंघ आहेत, तर बघा, मुंबईत छत्तीस जागांपैकी अकरा जागांवर एकनाथ शिंदे यांचे उमेदवार विरुद्ध उद्धव ठाकरे यांचे उमेदवार उभे आहेत अकरा जागांवर. मराठवाड्यात जर बघायचं झालं तर दहा जागांवर व तसेच उत्तर महाराष्ट्र चार जागांवर, पश्चिम महाराष्ट्र पाच जागांवर, विदर्भ पाच जागांवर व कोकण सोळा जागांवर अशा या जागांवर सरळ थेट लढत होताना दिसतीये. म्हणजे जवळपास हे जर आपण एकूण बघितलं तर एकावन्न जागा आहेत. हे जर आपण पाहिलं तर तर एकावन्न जागावर थेट लढत होताना दिसतीये एकनाथ शिंदे यांचा गट व तसेच उद्धव ठाकरे यांचा गट यांच्यामध्ये थेट लढत होताना दिसतीये. त्यामुळे तेवीस नोव्हेंबरला तर कळून जाईल आपल्याला की जनता कोणाच्या पाठीशी आहे, शिवसेना खरी कोणाची ही जनतेमार्फत जर बघायची झाली तर तेवीस नोव्हेंबरला आपल्याला कळून जाणार आहे. अर्थातच जनतेचा पाठिंबा एकनाथ शिंदे यांना आहे की उद्धव ठाकरे यांना आहे हे आपल्याला एक परवा आपल्याला कळून जाणार आहे. राज्यात भरपूर गोष्टी झाल्या, म्हणजे ह्या विधानसभामध्ये जर आपण पाहिलं तर टीका टिप्पणी झाली, भरपूर बैठका झाल्या, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, परंतु आता सर्व सर्व संपूर्ण समाप्त झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. आता फक्त सर्व सूत्र हे जनतेच्या हातात होते वीस नोव्हेंबरला आणि आता तेवीस नोव्हेंबरला निकाल. अर्थातच जनता कोणाला पाठिंबा देणार, महायुतीला देणार की महाविकास आघाडीला देणार हे आपल्याला लवकरच कळणार आहे. आता यामध्ये जर अजून एक गोष्ट सांगायची झाली तर एक्झिट पोल ते सुद्धा सुरू झालेले आहे. म्हणजे वीस नोव्हेंबरला जे मतदान झालं तर रात्रीपासूनच सर्व जे बातम्या येत आहेत समोरासमोर तर एक्झिट पोल दाखवण्यात येत आहे. तर कुठे महाविकास आघाडीला पुढे दाखवत आहे तर कुठे महायुतीला दाखवत आहे, कुठेतरी बीजेपीला मोठा भाऊ तर कुठे काँग्रेसला मोठा भाऊ दाखवत आहे. तर हे सगळं एक्झिट पोल आता सुरू झालेले आहे. पण हे संपूर्ण गोष्टी समाप्त किंवा आपल्याला एकदम शंभर टक्के शिक्कामोर्तब जो होणार आहे तो तेवीस नोव्हेंबरलाच होणार आहे. तर एक्कावन्न मतदारसंघामध्ये थेट लढत होणार आहे एकनाथ शिंदे गट व उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये.
तर आता एक सामान्य जनता कोणाला पाठिंबा देणार हे आपल्याला बघावे लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, कोण बाजी मारणार? एकनाथ शिंदे यांचा गट बाजी मारणार की उद्धव ठाकरे यांचा गट बाजी मारणार? व तसेच एक जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं, शिवसेना कोणाची? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.